सर्वांना मानाचा जय भीम. अकोला जिल्ह्यात खरप या गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विटंब पोस्टरची विटंबना करण्यात आली. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त लावलेलं पोस्टर फाडण्यात आलं. या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन मधलं एक प्रकरण आहे. सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन हद्दीत हे गाव येते. या गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पोस्टरची विटंबना करण्यात आली. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त जे पोस्टर लावलं होतं ते फाडण्यात आलं. फाडलेला व्यक्ती कोण आहे? तर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या समाजाला जगण्याचा अधिकार दिला त्या पारधी समाजाच्या लोकांनी बाबासाहेबांचं पोस्टर फाडलं. दुर्दैव आहे, शोकांतिका आहे. पारधी समाजाचे लोक बाबासाहेबांच्या पोस्टरले फाडतात. ज्या समाजाला जगता यावं म्हणून बाबासाहेबांनी आपलं आयुष्य झिंजवलं. घटना अकोला जिल्ह्यातली आहे आणि सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन हद्दीतली एक घटना आहे. काही भीमसैनिकांना मारहाण सुद्धा करण्यात आली. सिव्हिल लाईनचे पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांना माझं आव्हान आहे, तात्काळ याला ताब्यात घ्या. कोणाच्या सपोर्ट बाबासाहेबांच्या पोस्टरची विटंबना आणि बॅनर फाडतात याची सखोल चौकशी केली पाहिजे. यांना कोण खतपाणी घालते याची चौकशी झाली पाहिजे. अकोला जिल्ह्यात दंगल घडवायची आहे का? पारधी समाजाला हाताशी धरणारा व्यक्ती कोण आहे आणि कोण यांना लावून दिला? बाबासाहेबांच्या पुतळ्याची विट पोस्टरची विटंबना आणि फाडण्यासाठी या पारधी समाजाला कोणा लावून दिले याची सखोल चौकशी झाली पाहिजे. यांचा आका कोण आहे? कोण यांना पाठीशी घालते याची सखोल चौकशी झाली पाहिजे. अकोला जिल्ह्याच्या जिल्हा पोलीस जिल्हा अधीक्षकांना माझं आव्हान आहे आणि सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांना सुद्धा माझं आव्हान आहे की अकोला जिल्हा पेटण्याची वाट पाहू नका, तात्काळ याला ताब्यात घ्या.
हे सगळं सगळं अख्खं कुटुंब जेलमध्ये टाका, यांच्यावर गुन्हे दाखल करा. अकोला जिल्हा पेटण्याची वाट पाहू नका. याच्या विरोधात आम्ही जिल्हाभर आंदोलन करू. बाबासाहेबांचा पोस्टर फाडतात, लाज वाटू द्या जराशी. ज्या बाबासाहेबांनी जगण्याचा हक्क आणि अधिकार दिला त्या बाबासाहेबांचा पोस्टर फाडता, धिक्कार असो, निषेध असो. पोस्टर फाडणाऱ्याला अॅट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत आणि विटंबना केल्याअंतर्गत गुन्हे दाखल करा. गुन्हे दाखल केले नाही तर अकोला जिल्ह्यात आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देतो. या घटनेचा निषेध करतो. बाबासाहेबांच्या पोस्टरची विटंबना करणाऱ्याला सजा भेटलीच पाहिजे. त्यांना गुन्हा केला त्याला सजा भेटलीच पाहिजे, हे मागणी करतो. जय भीम.
हे प्रो ब्लड सांडलेलं आहे बाय. मागं दाखवा, मागं दाखवा. असं फिरा हे हे बा. का मारलं तुम्हाला इथं?
कुऱ्हाड कुऱ्हाड मारली, कुऱ्हाड.
हे हे बा साहेब पा.
टी फाडली माझी.
हे इकडे टी शर्ट फाडले. हे बॅनर फाडलं ते बॅनर बॅनर फाडलं तिकडे. बॅनर दाखवा ते. हे विटंबना केली आहे नाही.
हा, विटंबना केली बराबर, राईट.
मग विटंबना केली.
जबरदस्त विटंबना केली त्याईनं.
गावात पाहिजेत नाही ते.
आणून द्या गावाच्या बाहेर.
गावात.